आपण पाहत आहात Bahujan Awaj news channel. वाणी अनुराग झंवर हिचा दुसरा वाढदिवस इंडियन रेड क्रॉस सोसायटी उपशाखा बार्शी संचलित बधिरमूक विद्यालय बार्शी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी झंवर कुटुंबातील सदस्य वाणीचे वडील अनुराग झंवर, आई मेघा झंवर, आजोबा गोपाळ झंवर, आजी मंजू झंवर व काकू सपना झंवर, काका भरत झंवर, बहीण मानवी झंवर व मामा केदार तानवे, तसेच लायन्स क्लबचे रवी राऊत अध्यक्ष तर सचिव निलेश परमार हे उपस्थित होते. यावेळी शाळेची माहिती सपना डोंगरवार यांनी सांगितले व अमोल गवारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळेस वाणीचे आजोबा गोपाळ झंवर यांनी विद्यार्थ्यांसमवेत वाढदिवस साजरा करून खूप आनंद झाला असे मनोगतामध्ये व्यक्त केले. तसेच वाणीच्या वाढदिवसानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून बौद्धिक विकास होण्यासाठी कर्णबधिर मुलांना क्यूब देण्यात आले. तसेच स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अश्विनी जगताप यांनी केले. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.